Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. टीम इंडियाच्या कामगिरीमुळे देशभर दिवाळी, सोशल मीडियातून रिल्स.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
टीम इंडियानं t20 विश्वचषक स्पर्धेत इतिहास रचला. शनिवारी रात्री अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेला हरवून भारतानं t20 world cup जिंकला आणि देशभर शनिवारी रात्री दिवाळी साजरी झाली. भारतीय संघाला 20 कोटी 36 लाखाचं पहिलं पारितोषिक मिळालं, तर अंतिम फेरीत पराभूत झालेल्या दक्षिण आफ्रिका संघाला 10 कोटी 64 लाखांचं बक्षीस मिळालंय. 140 कोटी भारतीयांचा विश्वास सार्थ करत टीम इंडियानं 17 वर्षांनंतर पुन्हा t20 विश्वचषक जिंकला. एकीकडे हा आनंद सुरू असताना कॅप्टन रोहित शर्मा तसंच विराट कोहली यांनी आंतरराष्ट्रीय t20 सामन्यातून आता सेवानिवृत्तीची घोषणा केली. त्यामुळे आता 2 one day world cup, 2 T20 world cup आणि 2 चॅम्पियन ट्रॉफी जिंकणारा भारतीय क्रिकेट संघ हा एकमेव संघ ठरलाय. सोलापूरकरांनी शनिवारी रात्री 12 वाजता प्रचंड फटाके फोडून तसंच चौका चौकात आणि रस्त्यावर येऊन रॅली काढत गर्दी करत भारतीय टीमवर शुभेच्छांचा वर्षाव केला. सोशल मीडियातून टीम इंडियावर अनेक प्रकारच्या रील्सचा महापूर आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी टीम इंडियाचं केलं भरभरून कौतुक आणि दिल्या शुभेच्छा. राज्याच्या मुख्य सचिवपदी आज सुजाता सौनिक यांची नियुक्ती होण्याची शक्यता. पतीनंतर आता पत्नीलाही मिळणार Maharashtra च्या मुख्य सचिवपदाची जबाबदारी. 6 ते 11 जुलै या कालावधीत नातेपुते फलटण मार्गे पुण्याकडे जाणारी वाहतूक संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यामुळे बंद राहणार.
चल्ला श्रीनिवास शेट्टी बनले भारतीय स्टेट बँकेचे नवे चेअरमन. विशेष न्यायालयानं दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना 12 जुलैपर्यंत न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे दिले आदेश.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, गिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
अहमदनगर महापालिकेचे आयुक्त पंकज जावळे यांच्या Solapur आतील घराची घेण्यात आली झडती, मात्र काहीच सापडलं नाही. आमदार राम सातपुते यांच्या उपस्थितीत Solapur आतील उपलब्ध मंगल कार्यालयात आज सायंकाळी 6 वाजता होणार भाजपकडून चिंतन बैठक. मैदानी चाचणी न दिलेल्या उमेदवारांना Solapur ग्रामीण पोलीस खात्यानं दिली चाचणी देण्यासाठी 1 जुलैला शेवटची संधी. Solapur विभागातून दररोज 105 ते 110 रेल्वे गाड्या ये जा करतात. Solapur महापालिकेच्या 35 फायरमन पदाच्या जागांसाठी तसंच सुरक्षा रक्षकाच्या 5 जागांसाठी 1 ते 4 जुलै दरम्यान पोलीस प्रशिक्षण केंद्र केगाव इथं होणार शारीरिक चाचणी. Solapur महापालिकेतील 137 नव्या भरती झालेल्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी घेतला पदभार. अमेरिकेत जाऊन राज ठाकरे यांनी भारतावर केली टीका, म्हणाले जे चाललंय त्याला लोकशाही म्हणतात का? विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 13 आणि 14 जुलै रोजी पुण्यात होणार भाजप प्रदेश पदाधिकाऱ्यांची बैठक. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 जुलै रोजी होणार निवडणूक, त्यासाठी संभाव्य नावांची 12 जणांची यादी उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी पाठवली पक्षाकडे.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
संजय गांधी निराधार योजना तसंच दिव्यांग बांधवांच्या योजनांचं अनुदान दर महिन्याला 5 तारखेच्या आत खात्यावर जमा करणार, अजित पवार यांची ग्वाही. वर्धा ते सिंधुदुर्ग हा 805 किलोमीटर लांबीचा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी विधान परिषदेत विरोधक आक्रमक. Solapur पोलीस आयुक्तांनी 3 सहाय्यक फौजदारांसह 57 कर्मचाऱ्यांच्या केल्या बदल्या. वर्ल्ड कप जिंकल्यानंतर पंतप्रधान मोदी यांनी थेट संपूर्ण भारतीय संघाशी फोनवरून साधला संवाद. IPLमध्ये विलन ठरलेला हार्दिक पांड्या वर्ल्ड कपमध्ये अखेरच्या षटकात हिरो ठरला. भर मैदानात रोहित शर्मानं पांड्याला उचललं.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, 50% प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर. आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती NA व प्लॉटचा स्वतंत्र 7/12 उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर. साईट तुळजापूर रोड, चव्हाण फर्निचर समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क 7770000109.
मनोज जरांगे हे राजकारणाचे केंद्रबिंदू, येत्या 10 दिवसात Breaking News मिळणार, अब्दुल सत्तारांचं मोठं वक्तव्य. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांनी उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या घरी जाऊन घेतली भेट. आता सरकारलाच तीर्थक्षेत्रावर जाण्याची वेळ, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेवर नाना पटोले यांची टीका. Don't underestimate the power of the common man, खासदार निलेश लंके समर्थकांनी इंग्रजीत बॅनर लावून विखे पाटलांना डिवचलं. Solapur ग्रामीण पोलीस दलातील पोलीस भरतीमध्ये उमेदवारांना मैदानी चाचणीसाठी सोमवारी शेवटची संधी.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.